Bag ready. चलो कोल्हापूर. आता आलो आम्ही रेल्वे स्टेशनला.
नाही दाखवलं त्यात.
हे पण आलेत. आता पोहोचलो कोल्हापूरला. आणि वा, इथेच मार्केट आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि मी आत्ता ब्लॉग स्टार्ट केलाय. आणि आज रात्री 12:20च्या ट्रेनने आम्ही चाललो कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला. आणि आता घरातलं पण सगळं माझं आवरून झालंय, आता फक्त बॅग भरायची. एक बॅग हे कामाला जातानाच घेऊन गेले आणि आता काही बाकीचे आहेत ते मला भरायचेत कपडे. आता आर्य गेलाय बाहेर, त्याला म्हटलं थोडंसं काही खायला घेऊन ये, आपल्याला प्रवासात लागेल. मग आता तो आला की मग मी बॅग भरायला घेईल. तोपर्यंत आता मी इथे चहा ठेवते. अजून तसा आम्हाला बराच वेळ आहे, 11 वाजेपर्यंत आम्ही निघणार आहे. आणि दिवाबत्ती पण केली आत्ताच. आणि आज सकाळपासून एवढा पाऊस होता ना, काही कपडे धुतले ते सकाळी वाळले आणि आता थोडेसे होते ते मी धुवून टाकले, आता घरातच वाळत टाकलेत. आता काही येईपर्यंत कपडे सुकले तरी काय हरकत नाहीये. आत्ता पण येतोय थोडा थोडा पाऊस. तर चला आता मी थोडा चहा ठेवते. आता बॅग काढते. ही छोटीच घेऊन जाणार आहे, बस झालं. ही खूपच मोठी. त्याला इस्त्री करायची होती मला, राहिली. लेबल पण नाही काढलं. अशी इस्त्री बघ पप्पांनी कशी केली.
चांगली केली.
हे असं केलं तरी चालतं.
हो.
माझ्या ह्याच्यात पण बसतील ना ते. अजून काय राहिलं? नाही, गॉगल राहिलं. ते काय आत्ता लागणार नाही, तिकडे गेल्यावर लागतील ना. मग झाले हे.
ते कशात ठेवते?
काय?
कंगवा आणि मेकअपचं.
मला काय वाटतं, हे पण त्यातच ठेवून द्यावं. हे काय आत्ता लगेच नाही लागत आहे आज. फक्त हे लागल आता ना आवरायला, है ना?
हा.
चलो, बॅग रेडी. चलो कोल्हापूर. चला आता निघतो आम्ही, आवरून झाले आमचं आणि आता कॅब येते म्हणून थांबलोय. बॅग घे.
लाईट बंद आहेत ना सगळ्या?
हा. आता आलो आम्ही रेल्वे स्टेशनला.
नाही दाखवलं त्यात.
हे पण आलेत. लेट आहे गाडी.
होय.
2 तास.
आता एक तास दाखवते.
कृपया लक्ष द्या, सिकंदराबाद वरून ला येणारी 12026
एक तासाचा. आली 1:15ला परत.
आणि ह्याच्यात 2 वाजता दाखवते. आता बसलो ट्रेनची वाट बघत, बघू आता कधी येते. आता इथे टायमिंग दाखवतोय 1:45.
कृपया
मोबाईलमध्ये दाखवतोय 2 वाजून 10 मिनिटांनी.
वरून छत्रपती शिवाजी महाराज मुंबई ला जाणारी 11020 भुवनेश्वर छत्रपती शिवाजी महाराज मुंबई कोणार्क एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येत आहे.
आर्यला आली झोप.
आता तोच विचार होता, आली की पडी मारायची, पण आता काय थांबावं लागेल पडी मारायला.
हो, मी पण दिवसभर अजिबात आराम नाही केलेला.
कृपया ध्यान दीजिए. छत्रपती शिवाजी महाराज को जाने वाली एक भुवनेश्वर छत्रपती मुंबई कोणार्क एक्सप्रेस कुछ समय प्लेटफॉर्म नंबर 3 पर आ
दिवसभर कामच 12 वाजून 20 मिनिटांनी होती ट्रेन. म्हटलं आली की लगेच पडी मारायला, पण काय आता जाऊ दे. आता आली आहे ट्रेन, 3 तास लेट झाली आहे. आता आली ट्रेन, आम्ही बसलो आता. सीट वगैरे भेटली आमची. आर्य बसलाय वरती. आर्य वरती बसलो. पाणी देऊ चव्हाण, त्यातली बॉटल द्या हो. कोल्हापूर.
कोल्हापूर.
दर आली.
इसको तिरुपति लिख दिया, इसकी वजह से बहुत आदमी घबरा जा रहा है.
हाँ, लिखा है, तिरुपति लिखा है. आता आम्ही मिरजला पोहोचलोय. आता 9:30 झाले. आता थोड्या वेळातच पोहोचू आम्ही कोल्हापूरला. आता पोहोचलो कोल्हापूरला. खूप लेट झालोय.
आता रिक्षाने चालू आहे रूमवर. आता रूम बुक केली आहे, ते क्लिनिंग करतात आहेत म्हणून थांबलोय थोड्या वेळ. आता आलो रूमवर. हा पहा रूम. हे बसलेत मोबाईल बघत आणि मंदिराच्या अगदी जवळच आहे. आणि हे पहा, इथेच मार्केट आहे. आणि इथे समोर मंदिर आहे. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आता इथून पुढचा ब्लॉग उद्या येईल. तोपर्यंत बाय बाय.